स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर न्यायालयानं बंदी घातली. काही पर्यावरणप्रेमींनी कोर्टात याचिका दाखल केली होती. मूर्ती विसर्जन केल्यामुळं नदी, नाले, विहिरी प्रदूषित होत आहेत. या अनुषंगानं न्यायालयानं बंदी घातल्यामुळं कुंभार समाज खडबडून जागा झालाय. त्यामुळं आज इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले आणि सांगली जिल्ह्यातल्या कुंभार समाजाचा मोठा मेळावा पार पडला. यात आंदोलन करणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर न्यायालयानं बंदी घातली आहे. काही पर्यावरणप्रेमींनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या विरोधात याचिका दाखल केली होती. त्याचा निकाल पर्यावरणप्रेमींच्या बाजूनं लागला होता. न्यायालयानं प्लॅस्टर ऑफ पॅरिस मूर्तींवर बंदी घातली आहे आणि गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. नदी, नाले, विहिरी यामध्ये गणपती देवीच्या मूर्ती या विसर्जित केल्यामुळं प्रदूषण होऊ लागले. त्यामुळं यावर बंदी घालण्यात आली होती. यामुळं महाराष्ट्रातल्या लाखो कुंभारांच्या पोटावर पाय आलाय. सध्या शाडू आणि मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी कोर्टानं निर्देश दिले आहेत. गणपती आणि देवीच्या मूर्त्या करताना पाहिजे तशी माती मिळत नाही, त्यासुद्धा तयार करू, पण गणपती आणि देवी मूर्ती बनवण्यासाठी माती मिळत नसल्यामुळं कुंभार समाजानं पुन्हा याचिका दाखल करून या निर्णयावर पूर्ण विचार करावा अशी मागणी राज्य आणि केंद्र सरकारकडे केली आहे. राज्यातल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार यांना भेटून कुंभार समाजाच्या मागण्यांचा पाठपुरावा करावा आणि लोकसभा, विधानसभेमध्ये या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवावा आणि एक विधेयक पास करावं की गणपती आणि देवीच्या विसर्जनामुळं कोणतंही प्रदूषण होत नाही. समाजातल्या इतर व्यावसायिकांमुळं नदी प्रदूषण होत असतं, याकडं मात्र दुर्लक्ष होत आहे. फक्त गणपती देवी विसर्जनामुळं नदी प्रदूषित होतीये अशी याचिका का दाखल करत आहे? या निर्णयामुळं लाखो कुंभार बेरोजगार होणार आहेत. कुंभार समाजानं एकत्रितपणे येऊन प्रत्येक जिल्ह्यात, शहरामध्ये, गावोगावी बैठका घेऊन जनआंदोलन केलं पाहिजे, तरच आपला आवाज उठेल. आता येणाऱ्या काळात कुंभार समाज आणि गणेश मंडळांमध्ये बैठक घेऊन सर्वांनी एकत्रितपणे येऊन हा लढा पुढं नेऊन न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा आदर करून पुन्हा न्यायालयानं फेरविचार करावा आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी कुंभार समाजाच्या वतीनं घेण्यात आलेल्या मेळाव्यात करण्यात आली.
या बैठकीला इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले, सांगली जिल्ह्यातले कुंभार समाजातले सर्व कुंभार उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांची भाषणं झाली. त्यांनी आपल्या मनोगतातून या निर्णयाचा विरोध केलाय. यावेळी विशाल कुंभार, मनोज कुंभार, मारुती कातवरे, प्रमोद कुंभार, DP Nigwekar, Bajrang Kumbhar, Gorakhnath Kumbhar, Anil Kumbhar, Shankar Kumbhar, Hevikant Kumbhar, Vijay Kumbhar, Shrinivas Kumbhar, Subhash Kumbhar, Vijay Kumbhar, Amol Kumbhar या बैठकीला उपस्थित होते.